छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक स्थळं पाहण्यासाठी सर्किट ट्रेनची घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळं याशी पाहायला मिळणार आहेत. या ट्रेनच्या माध्यमातून सर्किट ट्रेननं 10 दिवस प्रवास सुद्धा करता येणार आहे.
केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे 10 दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्त्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत याला जोडणारा याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे.